नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की विद्यार्थ्यांसाठी आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचं आहे, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, ZP संदर्भातची सर्वात मोठी अपडेट काय असणार आहे ती आपण या ठिकाणी लगेचच पाहूया. तर बघा मित्रांनो, अपडेटसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, प्रमाणपत्र पडताळणीकडे कर्मचाऱ्यांची पाठ. तर बघा, संपूर्ण माहिती काय जर आपण पाहिले तर बघा, बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जिल्हा परिषदेने प्रमाणपत्र पडताळणीचे पाऊल उचलले होते. सर्व कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करत त्यांचे UDID कार्डबाबत सत्यता तपासण्यात येणार आहे. मात्र जिल्हा परिषद प्रशासनाने वेळोवेळी आढावा घेऊन वेळोवेळी अंतिम तारीख देऊनही अद्याप 187 कर्मचाऱ्यांनीही पडताळणी केली नसल्याचे वास्तव समोर आले आहे. बघा मित्रांनो, ZPमध्ये असेल किंवा मग इतरही जे काही विभाग आहेत महाराष्ट्र शासनाचे, त्या विभागांमध्ये आपल्याला बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी माहिती पाहायला मिळते किंवा मग बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळून काही उमेदवार त्या ठिकाणी नोकरी मिळवत असतात. तर या संदर्भात मित्रांनो बघा, नाशिक ZPने या ठिकाणी प्रमाणपत्र पडताळणीचा जो काही पाऊल आहे ते उचललेले होते. तशाच पद्धतीने इतरही विभागांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी अशा पद्धतीचे पाऊल उचलताना पाहायला मिळते. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मित्रांनो त्या ठिकाणी पडताळणी केल्यानंतर जे बोगस विद्यार्थी असतील किंवा बोगस दिव्यांग प्रमाणपत्र धारक असतील त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती रद्द करण्यात येते आणि नवीन उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते किंवा ते जे काही पद आहे ते त्या ठिकाणी रिक्त राहू शकतं. आणि ZPची जी काही आता भरती आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते तर त्यामध्ये वेटिंगवरील उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते. तर बघा, अशा पद्धतीची माहिती आपल्याला ZPच्या संदर्भात पाहायला मिळते. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर बघा, महाराष्ट्रातील 20 मेला महाराष्ट्रातील निवडणुकीचा टप्पा त्या ठिकाणी संपणार आहे. महाराष्ट्रातील निवडणुकीचा टप्पा संपल्यानंतर आपले जे काय आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविका, ग्रामसेवक आहे किंवा मग फवारणी कर्मचारी हे जे काही पद आहेत या पदांसंदर्भाचं वेळापत्रक अजूनही आलेलं नाही आहे. मध्येच आचारसंहिता लागल्यामुळे त्या ठिकाणी ते थोडं लांबणीवर गेलं, परंतु 20 मेला आचारसंहितेचा म्हणजे निवडणुकीचा जो काही टप्पा आहे तो महाराष्ट्रातील संपत आहे. तो संपल्यानंतर महाराष्ट्रातील ZPचे असेल, आदिवासी विकास विभाग असेल किंवा मग GMC असेल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल नागपूर, धुळे, तर या पदांचे जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर होण्याची शक्यता आहे किंवा मग ते जाहीर झालं पाहिजे. याच पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.